कधी कधी काही स्त्रिया भावनिक आणि शारीरिक टोकावर पोहोचल्या की त्यांच्या शरीरातून एक वेगळा द्रव जोरात बाहेर येतो. काही पुरुष याला पाहून गोंधळतात, काही घाबरतात, तर काही आकर्षित होतात. पण हे नक्की काय आहे आणि तो द्रव येतो तरी कसा? शरीरात काही घडतंय हे स्पष्ट असतंय, पण मेंदूला हे पूर्णपणे उमगत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत की स्त्रीच्या शरीरातून पाण्यासारखा फवारा कधी आणि का येतो? हा फवारा म्हणजे काय? वैज्ञानिक भाषेत त्याला प्रचंड तणावानंतर निर्माण होणारा स्राव असे म्हणतात. ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. काही स्त्रियांच्या शरीरात विशिष्ट क्षणी काही ग्रंथी सक्रिय होतात आणि त्यातून वेगळा पातळ द्रव बाहेर पडतो. हा फवारा मूत्र नसतो आणि याला वेगळ्या उद्देशाने शरीरात तयार केलेलं नसतं. हे एक अनुभवात्मक उत्तर असतं. पहिला मुद्दा, अतितीव्र संवेदनांची परिणिती. जेव्हा शारीरिक भावना आणि मानसिक रसायनं टोकाला पोहोचतात तेव्हा स्त्रीच्या अंतर्गत भागात अचानक हालचाल होते. हा द्रव त्याचं प्रतीक असतो. दुसरा मुद्दा, पेल्विक भागातील दाब वाढणं. संवेदनांचा कालावधी लांबला की स्त्रीच्या आतील स्नायूंवर सतत ताण येतो. या ताणांमुळे अंतर्गत द्रव तयार होतो आणि योग्य क्षणी एकदम बाहेर येतो. तिसरा मुद्दा, शरीराचा नैसर्गिक प्रतिसाद. हे घडणं म्हणजे कोणताही बिघाड नाही, उलट शरीर शारीरिक संवादाच्या शिखरावर पोहोचल्याचा संकेत असतो. काही स्त्रियांमध्ये ही प्रक्रिया सहज घडते, काहींमध्ये खूप वेळ लागतो. चौथा मुद्दा, मानसिक खुलेपणा. स्त्रीच्या मनात जर पूर्ण मोकळेपणा, विश्वास आणि विश्रांती असेल तर हे सहज शक्य होतं. मानसिक बंदिस्तपणा ही क्रिया अडवतो. म्हणूनच काही नात्यांमध्ये पूर्ण विश्वास आणि आराम मिळाला की हा अनुभव सहज घडतो. पाचवा मुद्दा, द्रवाचा रंग व गंध. हा द्रव पारदर्शक असतो, थोडा सांडलेला पाण्यासारखा. त्याला फारसा गंध नसतो, म्हणून तो काही अपायकारक नसतो. सहावा मुद्दा, काही स्त्रियांमध्ये अधिक सक्रिय ग्रंथी. हा द्रव निर्मितीसाठी जबाबदार असलेल्या ग्रंथी काही स्त्रियांमध्ये अधिक सक्रिय असतात, त्यामुळे त्या लवकर आणि तीव्र अनुभव घेतात. यामागे काही वेळा वंश परंपरा किंवा शारीरिक रचना कारणीभूत असते. सातवा मुद्दा, हे प्रत्येक स्त्रीला होतच असं नाही. काही स्त्रियांना हा अनुभव अनेकदा येतो, काहींना कधीच येत नाही. याचा अर्थ असा नाही की ज्यांना नाही येत त्यांचं शरीर कमी आहे. प्रत्येकाची प्रतिक्रिया वेगळी असते. आठवा मुद्दा, याला लपवायचं काहीच नाही. ही क्रिया कोणत्याही अशुद्धतेचं लक्षण नाही. उलट स्त्रीच्या शरीराबद्दल अधिक समज आणि मोकळेपणा असणं हे याचं द्योतक आहे. नववा मुद्दा, पुरुषांनी हे समजून घेणं महत्त्वाचं. ही क्रिया पहिल्यांदा घडली तर पुरुष गोंधळून जाऊ शकतात, पण हे घडणं ही आनंदाची, सन्मानाची आणि काळजी घेण्याची वेळ आहे. दहावा मुद्दा, नात्यातील सच्चेपणा आणि शरीराचा संवाद. हा फवारा हा नात्यातील प्रामाणिकपणा, संवाद आणि संवेदना पूर्णत्वाकडे गेल्याचं लक्षण आहे. हे काहीतरी केलं जात नाही, ते घडतं. शेवटी एवढं सांगायचं, शरीराने दिलेलं एक नैसर्गिक उत्तर आहे. लाज वाटण्यासारखं काहीच नाही. उलट जसं स्त्री भावना व्यक्त करते तसं तिचं शरीरही आपलं बोलणं सांगत असतं, एका वेगळ्या भाषेत, एका वेगळ्या पद्धतीनं. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ शारीरिक प्रक्रियेचं वैज्ञानिक आणि भावनिक विश्लेषण देण्यासाठी तयार केला आहे. कुठलाही अश्लील हेतू नाही. कृपया माहिती व शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पाहावा. यूट्यूबच्या सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यात आलेलं आहे.